ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. 29 मार्चला अमावस्या आणि शनी महाराज यांची बदलती चाल, त्यामुळे खूप बदल होणार आहे. मी तुम्हाला कोणतीच भीती घालणार नाही. आपण लाखो व्हिडिओ बघून भीतीच्या वातावरणात असाल तर हा व्हिडिओ बाहेर येण्यास मदत करेल. शनी महाराज कोण समजून घेऊयात. शनी महाराज म्हणजे आपल्या कर्माची छाया, त्यांना छाया पुत्र पण म्हणतात. येत्या काळात खूप बदल घडून येतील. ज्योतिषी भाषेत सांगायचे झाले तर राशीमध्ये साढ़ेसाती आणि ढया सुरुवात होते. याचा प्रभाव देश पटलावर कसा होईल? एक तर शेयर मार्केट वरती प्रभाव दिसून येईल. मीन राशीत शनी महाराजांचे साढ़ेसातीचे दुसरे चरण चालू होते. कर्क आणि वृश्चिक राशीत ढया चालू होते. सिह आणि धनु राशीची साढ़ेसाती चालू होते. साढ़ेसातीचा प्रभाव 7.5 वर्ष राहतो. अडीज वर्ष पहिले चरण विचार, अडीज वर्ष दुसरे चरण आजार, अडीज वर्ष तिसरे चरण फळ. ह्यामध्ये कोणीच भीती मनात ठेवण्याची आवश्यकता नाही. येणाऱ्या साढ़ेसातीमध्ये खूप फायदा होणार आहे. उदाहरण मेष, मिथुन, कन्या राशीला. ज्यांचे कर्म वाईट होते, कोणाला त्रास दिला असेल, वाईट काम केले असेल, अशा लोकांना थोडा त्रास आणि कष्ट जास्त करावे लागेल. ज्यांनी कर्म चुकीचे केले नसतील त्यांनी ह्या होणाऱ्या युतीची भीती बाळगू नये. शनी महाराज आपल्याकडून कष्ट करून घेतील, तरी आपल्याला भीती वाटणे साहजिक आहे. त्यासाठी सटीक उपाय देतो, सर्वजण करू शकतात. रात्री झोपताना तांब्यामध्ये पाणी उशाला ठेवून झोपा. तेच पाणी सकाळी त्याच्यामध्ये 5 बोटे बुडून 7 वेळा हनुमान चालिसा किंवा हनुमान बाण म्हणून पाणी प्या. जास्त राशी आणि मूलांक नुसार उपायसाठी संपर्क करा. The Kamesh numerology, numerologist, Vastu and Ramal Acharya. संपर्क क्रमांक 9730556352.